नमस्कार, हॅलो, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. आणि लास्ट वीक जो तुम्ही क्रेडिट कार्डच्या व्हिडिओला प्रतिसाद दिलाय त्यामुळे आज मी परत एक क्रेडिट कार्डचा व्हिडिओ घेऊन आलोय. हे इन्फिनिटी न्यू कार्ड आहे. टाटा आणि एच डी एफ सीच्या कोलॅबरेशन मधलं हे कार्ड आहे आणि याचा खास बेनिफिट म्हणजे तुम्हाला टाटाच्या सगळ्या ब्रँड्सवरती फ्लॅट टेन पर्सेंट पर्यंत कॅशबॅक आहे. त्यामुळे हे कार्ड सुद्धा मी तुम्हाला नक्की रेकमेंड करेन. आणि हे एक रुपे कार्ड आहे, म्हणजेच काय की हे जरी क्रेडिट कार्ड असलं तरी ते तुम्ही तुमच्या युपीआयला लिंक करू शकता. जर तुम्ही टाटा न्यू ॲपमधनं पे करताय तर बऱ्याच ठिकाणी तुम्हाला एक ते दोन पर्सेंट पर्यंत कॅशबॅक मिळते UPI payments. त्यामुळे हे कार्ड मी तुम्हाला नक्कीच रेकमेंड करीन. आणि हा काही व्हिडिओ स्पॉन्सर्ड नाहीये. जे कार्ड्स मी स्वतः वापरतोय, ज्या कार्ड्सचा मी आतापर्यंत खूप बेनिफिट उचललाय, तीच माहिती मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. व्हिडिओ आवडला तर नक्की पुढे फॉरवर्ड करा. जर तुम्हाला कार्ड हवं असेल, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही नक्की अप्लाय करू शकता. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.